बीड जिल्ह्यातील नारायणगड येथे आयोजित दसरा मेळाव्याची जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी आता सुरू केली आहे.
तयारी आहे.
एक किरकोळ दावेदार नव्हते.
कारण खूप अनेक वर्षानंतर दसरा मेळावा होतोय.
महाराष्ट्रात तिरंगी लढत झाली, निवडून आले.
अनेक वर्षानंतर खूप जणांची, आमच्या बांधवांची इच्छा होती की दसरा मेळावा हा झाला पाहिजे आणि अनेक वर्षानंतर हा विराट असा मराठ्यांचा दसरा मेळावा नारायणगडावरती बारा तारखेला होतोय.
हसन मुश्रीफांचा एकूण मतदारसंघावर हा प्रभाव आहे. आहे साधारणपणे प्रत्येक घराघरात घराघरापर्यंत हसन असं म्हटलं जातं. सरकारी योजना गेल्या पाहिजे यासाठी हसन मुश्रीफ कार्यरत असतात असं म्हटलं जातं.
त्यामुळे सगळे
सगळं खरं आहे, पण तरी सुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये मोठं आव्हान.
सुट्टी घेऊन सगळं बघण्यासाठी, नियोजनासाठी काय चाललंय कसं आहे त्यासाठी मला उद्या सुट्टी घ्यायला लागते.
आत्ता हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांकडे येणार हे स्पष्ट झालेलं आहे.
त्यामुळे उद्या बारा वाजता मी सुट्टी घेणार आहे आणि अंतरवालीकडे जाणार आहे.
जे समरजित घाटगे भाजपसोबत गेले होते, भाजप म्हाडाचं उपाध्यक्ष पद केलं होतं, ते समरजित घाटगे आता जवळ केलेलं आहे.
कारण अनेक वर्षानंतर जो हा मराठ्यांचा विराट असा दसरा मेळावा होतोय, राज्यातल्या मराठ्यांचे खूप इच्छा होती की आपलाही दसरा मेळावा असला पाहिजे, आपल्यालाही एकमेकाला विचाराची देवाणघेवाण करता आली पाहिजे, शांतता प्रस्थापित राहिली पाहिजे,
त्यांनी लोकांचा कौल कार्यकर्त्यांचा कौल घेतलाय. कार्यकर्ते म्हणतायत तीन गोष्टी पाहिजे. निवडणुका म्हणून नाही, त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार निवडणूक लढवली पाहिजे. दुसरा मुद्दा, त्यांनी विश्वास घेतला पाहिजे.
आपणही दसरा मेळावा घेतला पाहिजे, आपल्या अडीअडचणी, आपल्याही समस्या एकजुटीनं एकत्र येऊन राज्य लेवलवर मांडायला एक व्यासपीठ पाहिजे.
त्यांनी विचारलं, कार्यकर्त्यांनी मान्य केलं. आता हा निर्णय आहे. तीन हजारला शरद पवारांनी आहे. सर्व फायदा होईल हे झालेलं आहे.
त्यासाठी मराठा दसरा मेळावा होणं ही अनेकांची अनेक वर्षापासून इच्छा होती आणि म्हणून दसरा मेळावा होतोय.
हसन मुश्रीफांच्या विरोधामध्ये समरजित घाटगे, हसन मुश्रीफ अजित पवार गटाचे, समरजित घाटगे शरद पवार.
तुफान ताकदीनं मराठ्यांचे पोरं आता नारायणगडाकडं दसरा मेळाव्यासाठी येणार.
साधी गोष्ट अशी, शरद पवारांचं बळ समरजित घाटगेंना मिळालं. समरजित घाटगेंचं मूळचं आपलं एक त्यांचं वलय आहे, त्यांचं बळ आहे.
प्रमुख वक्ते तुम्हीच असणार.
त्यांना अधिक शरद पवारांचं बळ मिळालं. शरद पवारांना मानणारा मतदार कोल्हापूर, कागल शिवाय काँग्रेस आहे, शिवाय उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, सगळे जर सगळे जर एक घाटगे
आणि मी बघतोय आणि तिथे येणारे सगळे भक्त म्हणून येणार, कारण तो अठरा पगड जातीचा बारा बलुतेदारांचा सगळ्यांचा शेतकऱ्यांचा दसरा मेळावा, पण तो दसरा मेळावा तुफान ताकदीने जन समुदाय तिथे जमणार, तुफान वेगानं मराठ्यांचे पोरं राज्यातल्या कानाकोपऱ्यातून नारायणगडाकडे.
जवळपास निश्चित आहे, ते जड जाणार आहे असं एकूण वाटतं. खरं म्हणजे बघा की मुळामध्ये मध्ये हसन मुश्रीफ हे जवळपास एकोणीशे नव्याण्णव आमदार, ते मंत्रिपद आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे फार महत्वाचे नेते, महत्वाचे आणि हुशार त्यांचा त्यांच्या विजयाबद्दल त्यांना आदर वाटायचा वाटायचा.
दसरा मेळावा म्हणजे दसरा मेळावाच नादच नाही करायचा बाबा, असा दसरा मेळावा होणार. पूर्ण तयारी सुरू आहे गडावरती. मला तर रात्री म्हणजे काल पाच वाजता बैठक संपल्याच्या नंतर माहिती मिळाली.
हसन मुश्रीफ मुस्लिम वोट बँक लोकांनी घातलं मतदार, पण तरी कोणतं झालं एक मुश्रीफ ते राजकारण विकासाचं होतं, ते राजकारण सर्वसामान्यांच्या भल्याचं होतं, ते राजकारण लोकांना घराघरापर्यंत पोहोच घराघरापर्यंत पोहोचणार असं हसन मुश्रीफांच्या विषयी वेगळा आदर तयार झाला.
आता पक्का आकडा माहित नाही, परंतु आता अधिकृत सांगतोच म्हणले ते कमी जास्त होईल. बावन्न हजार का काय नुसते स्वयंसेवक झाले. प्रत्येक तालुक्यातून पाच सहा हजार स्वयंसेवक काम करण्यासाठी. इतकं विराट तयारी, प्रचंड मोठी तयारी तिथं सुरू झाली. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची तीच इच्छा होती की एकदा मराठ्यांचा मेळावा, दसरा मेळावा असणं अपेक्षित आहे, आवश्यक आहे, आणि तो झाला.
हसन मुश्रीफांची ते वरच्यावर अनेकांनी प्रयत्न मुश्रीफांना पराभूत करणं शक्य झालं नाही. यावेळी मात्र महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, भाजपमध्ये जाण्याचा
आणि सगळ्यांनी यायचंय, आपल्या देवदर्शनासाठी यायचंय, एकमेकाचे आशीर्वाद शुभेच्छा देण्यासाठी आपण तिथे यायचंय.
आता विधानसभेची
तिथं सगळी तयारी सुरू आहे. काल मला असं सांगण्यात आलं परत स्वयंसेवक असं की तिथं सगळे जेवणाची सुद्धा तयारी करायला लागली.
समरजित घाटगे
म्हणजे नुकती भात अमकं तमकं पूर्ण तयारी.
प्रश्न
जेसीबी तिथं कामाला लागल्यात. आता मी तर प्रत्यक्ष बघितलं ना, तिथं दहा पंधरा का वीस का काय जेसीबी ही कामाला लागल्या.
यांनी आता घेतली असती.
सगळे तयारी ताकदीनं सुरू आहे. कारण ते मला वाटतं जवळपास सातशे तेरा एकर आहे सगळं, म्हणजे प्रचंड मोठं ते एरिया आहे.
पाटील यांनी लोकसभेत आणि त्यामुळे विधानसभेत त्यांना अधिक फायदा होईल.
त्यामुळे तिथं खूप तयारी, डॉक्टरांच्या टीमा, पाण्याचे टँकर शेकडे शेकडेने तिथं.
घाटगे यांना त्यांनी उशीर केला आहे, हा त्यांचा एक मुद्दा आहे.
महिलांसाठी सगळ्यात महत्वाची टॉयलेटची व्यवस्थेची आवश्यकता होती, तर ती सुद्धा ते आता पडदे मारून का होईना तिथं एकरामध्ये किंवा एखाद्या जमिनीवरती तिथं करायला लागले टप्प्याटप्प्यावरती.
एकूण कोल्हापूरचं राजकारण तेज पाटील यांना आहे. मध्ये सत्ता एक वेगळं वलय कोल्हापूरच्या राजकारणात
काही ठिका ठिकठिकाणी जेवणाचे स्टॉल, दवाखान्याचे स्टॉल, सगळ्या ताकदीनं कामाला लागले.
हे महाविकास या मदतीची
त्यामुळं हे हे अपेक्षित होतं. एक विराट असा मराठा मेळावा होणं आवश्यक होतं, कारण की राज्याच्या अनेक वर्षापासून मराठ्यांची तयारी, इच्छा होती आणि ती मात्र यावेळेस आता अनेक वर्षानंतर मराठा एकत्र येतोय आणि सगळ्यांनी यावं.
त्याचा फायदा समरजित घाटगे असं सोपं आहे असंही मानायचं कारण नाही. झाशी एक महिला खेळाडू
उगाच पक्षाच्या आणि पक्षाच्या नेत्याच्या इकडे तिकडे बुळबुळ्याच्या मागे पळू नये मराठा समाज.
सतेज
हो, आणि मराठ्यांनी गावागावातल्या ध्यानात ठेवावं.
शोध घेतला.
मराठ्यांचे अं, कुंकड आलेत कुंकड गेलेत हेही बारकाईने लक्ष ठेवा.
अर्थातच महत्वाचे आहेत संजय मंडलिक घाटगे
दसरा मेळाव्याला का आले नाहीत काही न येणारे जाणून बुजून मराठ्यांचे लक्ष ठेवा, कारण जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्या दारात येणार आहे.
त्याला की कागल विधानसभा ही निवडणूक
उगाच राजकीय पक्षाच्या नेत्याच्या सभेला पळायचं नाही, त्यांच्या प्रचाराला पळायचं नाही.
वेळची फारच यात
जिथं आपलं जातीचं, समाजाचं, जनतेचं, शेतकऱ्यांचं, अठरा पगड जातींचं, बारा बलुतेदारांचं, गोरगरीब ओबीसींचं हित आहे,
कागलमध्ये जे एक आहेत हसन आमदार आहेत, मंत्री पण आहेत.
अशा सामाजिक मेळाव्याकडं मराठा समाजाने आलं पाहिजे.
मागच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले नेते आहेत आतापर्यंत आणि
आपला मराठा समाजाचा डावलून तो जर राजकीय पक्षाच्या सभेला जाणार असला त्याच्यावर ध्यान ठेवा, कारण उद्या त्याला मराठ्यांच्या दारात यायचंय, जिल्हा परिषदला यायचंय, पंचायत समितीला यायचंय, सरपंचाचं मत मागायला यायचंय, आमदारकीचं मत मागायला यायचंय, सुट्टी नाही यायची.
आहेत संजय मंडलिकांचे
राज्यातला सगळा मराठा याची ओढ नारायणगडाच्या दसरा मेळाव्याकडे असली पाहिजे.
माझ्या संजय मंडलिकांनी सदाशिवराव मंडलिक हे नंतर खासदार झाले कोल्हापूर
अं, मनोज जरांगे यांना ज्यांनी पोचलं किंवा त्यांच्या आंदोलनाला ज्यांनी रसद पुरवली अशा पन्नास उमेदवारांना पाडण्या पाडण्यासाठी आमची यादी तयार आहे.
मंडलिक
ज्यात रोहित पवार असेल, राजेश टोपे या असं पन्नास लोकांना आम्ही पाडणार असं लक्ष्मण हाके म्हणतात.
त्यांचा फायदा घेऊ शकतो असं म्हटलं जातं.
जाऊन दे त्याचं ना काही कसल्याच पाड्यो म्हणा, यायचं पाडणार ते.
संजय मंडलिक खरोखरच हसन सोबत किती उभे राहतात हा तेवढाच महत्वाचा मुद्दा.
चला आपलं पुढं चला.
संजय नाव की जे या सगळ्या
पाडू शकतात का? एवढी शक्ती आहेत का
काय बाबा चला छगन भुजबळ की
नाव आहे म्हणजे ठाकरे गटात
पण तुम्हाला रसद पुरवली, तुम्हाला असं नाही आरोप केला.
जाय म्हणा पळ तिकडे. चला चला पुढं घ्या, पुढं घ्या,
मुसलमान सोबत भूमिका घेतली
त्यांना? दुसरी
चला जान दो, हवा येऊन द्या, चला घ्या पुढं.
म्हटलं त्यातला प्रामुख्याने
कारण जे आम्ही कोणाला विरोधक मानत नाही, त्यांना
राजरत्न आंबेडकर असं
कारखाने
कोणाच नाव थुकत नाही, थुका चाटणार काय आता त्याला काय करावं,
रा- रा-
त्यामुळे संजय गरिबांना मदत करते असं दिसतं.
सोडून द्यायचं ते विषय, पुढं चालायचं
राजरत्न आंबेडकर असं म्हणाले, तिसऱ्या आघाडीचे मुख्यमंत्री हे तुम्ही राहणार, मनोज जरांगे असतील.
आहे संजय मंडलिक आहेत म्हणजे ते काय घेतील, निर्णय घेतील किंवा त्याने तर त्यांचे मतदार मान्य करतील का?
नाही. तिसऱ्या आघाडी फेगाडी नाही काही. आणि कसलेच नाही, ते काही नाही.
मुद्दा आहे. म्हणजे
काय ठरलं तर सगळे अपक्ष असणार, ठरलं तर, नाही ठरलं तर पाडापाडी.
हसन सोबत घेतला
पण आंबेडकर साहेबांची जी भावना आहे ती त्यांची भावना आहे, समजा माझ्याविषयी ती समाजाची पण भावना आहे.
तर त्यांचे ते मान्य करतील का,
पण मी स्पष्ट सांगितलेलं की भावना व्यक्त करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे.
मुद्दा समरजित विरुद्ध हसन जो सामना होणार आहे रंगतदार आहे.
त्यांना वाटतंय, त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती म्हणले, तसंच समाजाचंही प्रेम आहे, समाजही म्हणतोय, पण मला राजकारणात जायचं नाही.
सखोल विचार
मी क्लिअर आहे, माझ्या इच्छा मी लपून ठेवत नाही, धडक सांगत असतो, धडक.
काय झालं, ही जी लोकसभा निवडणूक झाली, या लोकसभा निवडणुकीमध्ये
असं घडलं तर तुम्ही तुम्हाला आवडेल का?
जे काही बघितलं आपण तर कागलमधून
नाही, ते सांगितलंच ना, जाऊ द्या, जर ठरलंच उभा करायचे, जाऊ द्या ना गोरगरिबाची लेकरं तिथं, आपल्याला नाहीच, जाऊ द्या गोरगरिबाची.
मिळालं लीड संजय मिळालं नाही, दादा संजय
मी तर पहिल्याच दिवशी म्हणलो असतो मग, हो राजकारणातून मला हे व्हायचं, मी स्वार्थी नाही, हा, समाजाच्या स्वार्थासाठी मी काम करतो, माझ्या स्वार्थासाठी नाही.
दुसरं असं की मतदारसंघाची निवडणूक झाली, विरुद्ध
माझा समाज कसा मोठा होईल यासाठी मी काम करतो, माझ्या स्वार्थासाठी काम करणारा मी नाही.
निवडणूक झाली. या ज्या निवडणुका आहेत
हा, पण आता आंबेडकर साहेबांच्या यांच्या ज्या भावना आहेत, आता त्या भावना आहेत, ते प्रेम आहे, त्यांचं माया आहे, ते म्हणतायत ती भाग वेगळा, परंतु मला राजकारणात जायचं नाही, मी स्वार्थी नाही, मी समाजाच्या स्वार्थासाठी काम करतो.
तर चौदा मध्ये मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस राहणारा आणि त्यामध्ये चौदा मध्ये धनंजय निवडून दोन हजार एकोणीस मध्ये संजय महाडिक विरुद्ध धनंजय महाडिक अशीच पुन्हा झाली आणि तेव्हा संजय महाडिक
अं, समितीची बैठक झाली, आता काही दिवसात आचारसंहिता लागणार, सरकार अजूनही कुठलाही निर्णय घ्यायला तयार नाही. तुमच्या मागण्या आहेत, पुढची भूमिका काय तुमची?
घ्यावं लागणार त्यांना, सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी लागणार.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये
फडणवीस साहेबाला जोडले तरी तुमचे गणित आम्ही बिघडणार आहेत.
अशी निवडणूक झाली. महाराज
तुम्हाला वाटत असेल आम्ही अमके अमके जोडले, तमके समाज जोडले, ह्यो समाज जोडा, इकडून धरून आणल्या, तिकडून धरून आणले, आम्ही मोठ बांधली, मोठ नाही, पीठ नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. ज्या दिवशी आम्ही डाव टाकू त्या दिवशी तुम्हाला पश्चाताप आलेला असणार आहे की सगळा खेळच पलटाला, पुरा गेम पलटून बसला.
समरजित घाटगे, विक्रमसिंह घाटगे हे मुळातले काँग्रेस, विक्रमसिंह घाटगे अतिशय महत्वाचे
तुम्हाला वाटणार बघा, तुम्ही फक्त आचारसंहिता लावा, मराठ्यांच्या आरक्षणाची अंमलबजावणी न करता मग तुम्ही बघा तुम्हाला मराठी कशी रसा तळाला टेकवी, रसा तळाला टेकविणार तुम्हाला.
आमदार सुद्धा विक्रम घाटगे आणि या सगळ्या शाहू महाराज घराणं जे आहे जे आहे कागलचं महाराजांच्या वडिलांचं नाव राजर्षी शाहू,
तुम्ही त्याची काळजीच करू नका. नसता आम्हाला त्या भानगडीत पडू द्यायचं नसेल तर फडणवीस साहेबांनी मराठ्यांना अडवायचं नाही, त्रास द्यायचा नाही, मुद्दाम मराठ्यांच्या पोराचं वाटोळं करायचं नाही, आरक्षण देऊन टाकायचं, द्वेष मनात ठेवून काम करायचं नाही.
नाव जयसिंगराव घाटगे. त्यामुळे सगळी लेगसी आहे विक्रमसिंह, त्यांचा मुलगा समरजित घाटगे. तर त्यामध्ये तो मुद्दा असा आहे कागलमध्ये म्हणजे मुळात मतदारसंघामध्ये स्वतःचं समर्थित
आणि मीही पुन्हा सांगतो, तुम्ही विचारलं म्हणून, भाजपामधल्या सगळ्या गरीबापासून श्रीमंत मराठ्यांनाही सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, मला सगळ्यांसाठी तुमच्यासाठी काम करायचं.
आहे. शिवाय गडहिंग्लज तालुक्यात जी गावं आहेत मतदारसंघाला जोडली गेलेली आहेत.
सगळ्या पक्षातला मराठा, गोरगरीब, शेतकरी, मजूर, सगळ्या मराठ्यांसाठी मला काम करायचं.
गणपतराव शिंदे समाजवादी नेते आहेत, त्यांची कन्या
तुमच्या भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, गरीबापासून श्रीमंतापर्यंत, तुमच्या नेत्याला फडणवीसांना समजून सांगा, आमचं आरक्षण द्या म्हणा, आमच्याही लेकराला लागणार आहे असंही सांगा, भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा लागणार आहे आरक्षण, तुम्ही आरक्षण देऊन टाका, मी राजकारणाचा एक शब्द सुद्धा काढत नाही.
तर कोरी आणि स्वाती चंदगड सोबत आहे, त्यामुळे स्वाती सोबत असतील. प्रामुख्याने म्हणजे कागल हा त्या अर्थानं मूळचा
मला जायचं नाही राजकारणात, माझ्या समाजाला नाही. मी शब्दाला पक्का आहे. भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, श्रीमंतापासून गरिबांपर्यंत, मला काही देणं घेणं त्या महाविकास आघाडीचं महायुतीचं आणि युतीचं मला सगळ्या मराठा समाजाचं काम करायचं.
चांगलं स्थान निर्माण शिवसेनेचं पण ते महत्व ज्याप्रमाणे
त्यांना तुमच्या नेत्याला फडणवीसांना सांगा, आरक्षण अंमलबजावणी करून टाका.
खासदार म्हणजे म्हणले, त्यामुळे या तिन्ही पक्षांचा दबदबा, प्रभाव, बँक तिथे आहे.
जर नाही केली तर तुम्ही सुद्धा तुमच्या लेकराचं वाटोळं करणाऱ्या पक्षात राहू नये.
अर्थातच शिवसेनेची
आपल्या जातीच्या बाजून राहू, आपल्या लेकराच्या बाजून राहू.
तिथे जे काही
आपल्या स्वतःच्या लेकराशी धोका करू नका.
उद्धव ठाकरेंची वोट बँक आहे.
पक्षाच्या आणि पक्षाच्या नेत्याच्या नादात, त्याला मोठं करण्याच्या नादात स्वतःचे लेकरं संपू नका आणि स्वतःचे जात संपू देऊ नका.
ते फार मुश्रीफांच्या समोर
जातीला एवढी किंमत आहे, लेकराला एवढी मोठी किंमत आहे की ती हरून बसू नका पक्षाला नेत्याला मोठं करण्यासाठी.
असं एकूण दिसत. आणि मागच्या निवडणुकीत बघितली
जो आपल्या लेकराला मोठंच करत नाही तो कशाचा आपला?
ही निवडणूक जिंकणं शक्य आहे आणि
जो आपल्या समाजाला मोठं करत नाही तो आपला होच कस काय शकतो?
अडचणीची आहे. एकोणीसशे नव्याण्णवला आमदार झाले कागलचे.
त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी हुशार व्हा की डाव आहे फक्त सत्तेवर बसाय पुरता, खुर्चीवर बस.
खरं म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव जे चित्र आहे ते
अहो खुर्चीवर तो बसन, अहो भाजपतल्या गोरगरीब मराठ्यांना सांगतो, भा तो बसत काय शान आहे आपल्याला तिची.
घाटगे, सदाशिवराव मंडलिक लोकांनी
तो गाडीत फिरणार, एसीत फिरणार, त्याचे पोरं फिरणार, त्याचे सगळे अं, हाजी हाजी होणार, ते मजा होणार, ते जे नाही ते खाणार.
सदाशिवराव मंडलिक हसन मुश्रीफ पुढे आले आणि त्याच्यात पाहिलंच नाही, कायमच बळ दिलं गेलं.
आपण त्याच चिखलात, त्याच कष्टात,
मग हे काय म्हणजे अजून आठवतं दोन हजार नऊची निवडणूक मला अद्याप आठवतं.
तितक्याच त्रासात, आपले पोरं तितक्याच अडचणीत, आपण मागणारेच का आधी?
दोन हजार नऊच्या निवडणुकीत शरद पवार गेले होते,
त्यामुळे आपल्याला काय मोठेपण आहे त्याचं, त्याला मोठं करत बसायचं जायचं नाही. म्हणून मी संधी दिली, एक महिना झालाय कंप्लीट. मी फडणवीस साहेबांविषयी काहीही बोलत नाही.
संभाजीराजे छत्रपती मुकाबला होता.
तुम्ही सगळेजण मिळून त्यांना सांगा, आमदार, खासदार, मंत्री, गोरगरीब, भाजपमधले मराठे सगळ्यांनी आरक्षण देऊन टाका.
सदाशिवराव मंडलिक पंच्याहत्तर वर्ष पूर्ण महोत्सव त्यांचा, त्यानंतर
आणि आचारसंहितेचा आज जर नाही दिलं तर मी कोणालाही सोडणार नाही, हे जाहीरपणानं महाराष्ट्रातल्या मराठ्यांनाही सांगतो की मी सरकारला सोडणार नाही.
सदाशिवराव मंडलिक संभाजीराजे होते, निवडणूक होती.
माया नावाने बोंबलायचं नाही. मग किती पडले आणि किती जर वाटोळं झालं हे मग मला सांगायचं नाही.
सदाशिवराव मंडलिकांनी राजांना
ही माझी हात जोडून विनंती फडणवीस साहेबांना सुद्धा, सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, दातड काढू नका, हसण्यावर नेऊ नका, ही हो करू नको.
असं जाहीर सभेमध्ये असं म्हटलं की त्याला बाजार आता बैलाला बाजारात
हो संधी दिलेली फडणवीस साहेब, तिचं सोनं करायचं, हे हो नाही करायचं.
तरण्या बाण खोंडाला निवडून खोंड म्हणजे युवराज संभाजी छत्रपती आणि म्हातारा बैल मंडलिक.
हो ते टोळक्यात बसायचं, ते बुंगरी टोळक्यात, आणि वेळ मारून न्यायची निवडणुकीपुरती. हे फडणवीस साहेब कामच नाही करायचं.
आता ही गंमत आहे.
मराठ्याच्या भावनेशी खेळायचं नाही, मराठ्याचा अपमान नाही करायचा तुम्ही फडणवीस साहेब.
असं ज्या शरद पवारांना दोन हजार
भावनेशी अजिबात खेळायचं नाही. आमच्या जीवात चालले तिकडे.
मुद्द्यावर जेव्हा अजित पवार करत मुद्द्यावर अजित पवार तेव्हा शरद पवार कुठे माहिती अजून माझं वय काय आहे, काय बघितलं,
उगा तुमच्या तुमच्या त्या दहा पंधरा टोळक्यात बसायचं, ते आमदार फमदार ती घेऊन बसायची, ती टिकले लावलेले आणि उगाच वेगळा मार्ग काढायचा आणि मराठ्यांना वेठीस धरायचा आणि मराठ्याला सोडून बाजूला सारून काहीतरी वेगळे डाव रचायचे.
शरद पवार चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी वर्ष शरद पवारांना वयाकडे सोडणं
कितीही गणित लावले आणि कसलंही मुरब्बी स्टार काय स्टार प्रचारक आणला तरी इथं मराठ्या खाली तोडणार, सुट्टीच नाही.
बाजूला करा, आपण उभं करा असं त्यांनी नाही.
राजकीय करिअर खलास, सोडणारच नाही तुम्हाला.
पण त्याच सदस्य बैल म्हातारा झाला, बाजार दाखवा, तोंडाला निवडून द्या असं म्हटलं.
मला तळतळू नका फडणवीस साहेब, आणि मला तराला पण लावू नका. जेवढ्या मागण्या तेवढ्याच अंमलबजावणी आचारसंहितेच्या आत लाग झाली पाहिजे.
त्याप्रमाणे अजित पवार आत्ता जे
नाही केली तुमचा बघा कसा राजकीय बिमोड करतो काय.
आवडलं नाही आणि लोकांना शरद पवार शरद पवारांच्या सहानुभूतीच्या लाटेमध्ये अजित पवार अनेक
पटेल साहेब, आता जर ही डेडलाईन आपण आचारसंहिता लागेपर्यंत समजावी का तुम्ही सरकारला
वाहून गेले.
हो, आचारसंहितापर्यंतच, नंतर घेऊ काय करायचं
दिलेली आहे?
झालं.
त्यानंतर राजकीय भूमिका जर घ्यावाच लागेल, कारण की जर
नाही ते बघ
म्हणाला नंतर झालं
पाडलं नाही तर प्रश्न आरक्षण तसं प्रलंबितच राहील आणि ती तिसरी आघाडी असेल किंवा
सगळं होईल.
आपल्याकडे वयोवृद्ध माणसाला आडखळीत
संभाजीराजे असतील, बच्चू कडू असतील, राजरत्न आंबेडकर असतील, यांचा सर्वांचा ओढा आहे की तुम्ही या आघाडीमध्ये यायला पाहिजे.
म्हणाले तेव्हाही आणि शरद पवार
मग पुढची भूमिका असं विचार राहील का?
नाही नाही, मी आजच शब्दाने वापरतो त्या गाड्या फगाड्या पहिल्यापासूनच वापरतो.
ही संस्कृती किंवा ही
त्या गाड्या फगाड्यावर आपलं काय बघ, अपक्ष जर ठरलं तर सगळे अपक्ष, नाही ठरलं तर कचाकच पाडून टाका.
आपण लक्षात घेतली पाहिजे. आडखळीत टाकलं आवडत नाही.
एकशे तेरा घालतो आम्ही त्यांचे, किती गणित जोडून द्या.
म्हणजे करणारे करू इच्छिणारे मला अनेक जण फोन करतात की आम्हाला जर म्हटलं हा कार्यक्रम जरा नीट बिटवीन the lines तुमच्या लक्षात येईल घेतली पाहिजे.
विदर्भातले सगळे कुणबी मराठी आमचेच, खानदेशातले आमचेच. ही पहिली वेळ आहे की उत्तर महाराष्ट्रात म्हणजे खानदेशात पहिल्यांदा सत्तर वर्षात असं घडणार आहे की कुणबी आणि मराठी चांगले चांगले सीटा पाडणार, हे पहिल्यांदा घडणार.
म्हाताऱ्या नाही, आदर व्यक्त केला पाहिजेत. तुम्ही त्यांच्यावर आता असं दिसतंय की
आतापर्यंत कधीच हे घडलेलं नाही उत्तर महाराष्ट्रात, कारण ते सगळे चलती त्यांचीच, फक्त ते खोटं बोलायचे, अं, कुणबी वेगळा आहे, मराठा वेगळा आहे, आणि ते आमच्या आमच्या दरी निर्माण करायचे.
भाषा करू नका किंवा अजित पवार आणि हे आवडलं नाही लोकांना लाट तयार पाहतायत. मंडलिक नऊच्या आहे
असं नाहीच आहे. आता आमच्या डोक्यात आले, आम्हाला आमचं आयुष्य वाचवावं लागणार आहे.
घ्यायची
कुणबी आणि मराठा आपण एकच आहे, एकच रक्त आहे आपलं, आपलं वेगळं रक्त नाहीये, एका आईचे लेकर आहेत आपण.
आता या करू शकतो माहिती तरी वाजवायची इच्छा आहे,
त्यामुळं हे पहिल्यांदा खानदेशात असं होणार आहे आता की मराठ्याला बोललेलं कुणबीला सहन होत नाही आणि कुणबीला बोललेलं मराठ्या मराठ्याला सहन होत नाही, अजिबात होत नाही.
मशाल हातात कोणी ज्यांनी पवारांची अवस्था पक्षामध्ये दिसते आहे आणि लोक सहानुभूतीची लाट
हे खानदेशात तर तुम्हाला की पहिल्यांदी एक नवीन उलथापालथ दिसणार आहे, नवीन उलथापालथ म्हणतात की ही कधी शक्यच नव्हती ती खानदेशात यावेळेस होणार, विदर्भात पण होणार, पश्चिम maharashtra आणि मराठवाडा हे तर होणारही होणार.
आणि त्यामुळे एक सहानुभूतीची या मध्ये आणि लोकांनी फार अजिबात
या कुणी असलं काय नसलं काय.
कुठल्याही एवढं मोठं यश मिळू शकलं नाही. आता किंवा असं म्हणता येईल की हसन मुश्रीफांबद्दल चांगलं मत इथल्या स्थानिक लोकांचं आहे. म्हणजे मी कागलचा दौरा केला, हे प्रामुख्याने जाणवतंय. कागलचा दौरा केल्यावर माझ्या लक्षात शरद पवारांच्या हसन मुश्रीफांच्या विषयी काँग्रेसमध्ये यायला लोकांचं अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधले किंवा मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे एवढा कनेक्ट असणारा नेता काय होईल माहिती नाही. कमी मतदारसंघात वाजवायला लोकांचं मत चांगलं आहे, नेत्यांची संख्या फक्त अलीकडच्या कालावधीमध्ये जाणवू लागले. थोडेसे पालकमंत्री झाल्यानंतर काहींनी संकेत दिलेले आहेत, काहींबद्दल गेल्यानंतर अंदाज व्यक्त केला, थोडीशी गडबड झाली अशी, काहींनी त्याच्यामध्ये जरा त्यांचं सूचित केलेलं आहे, दुर्लक्ष झालं, काय होईल माहिती झालं.